नमस्कार. शहाद्यातील सालदार नगर परिसरातील जिवंत कासव विक्री रोखली. अठरा सप्टेंबरपर्यंत वन कोठडी, दोन कासवही केले जप्त. शहादा शहरातील सालदार नगरात जिवंत कासवाची विक्री करताना वन विभागाच्या पथकाने दोन संशयित आरोपींना अटक केली. दोघांच्या ताब्यातून दोन जिवंत कासव जप्त करण्यात आले. दोघांना अठरा सप्टेंबरपर्यंत पोलीस वन कोठडी सुनावण्यात आली आहे. मुंबई येथील वन विभागाला शहादा येथे कासवाची विक्री होणार असल्याची माहिती मिळाली होती. ही माहिती पथकाने शहादा वन विभागाला दिली होती. त्यानुसार पथकाने तेरा सप्टेंबर रोजी जुना प्रकाशा रस्त्यावरील सालदार नगरात सापळा घातला. त्या ठिकाणी कासवाची खरेदी विक्री होत असताना दिसून आले. अयाज आबिद अन्सारी वय अठ्ठेचाळीस, राहणार आझाद चौक शहादा व रहीम अशफाक अन्सारी वय पन्नास, राहणार मराठा गल्ली शहादा असे कासव विक्रेत्यांची ओळख पटल्यावर त्यांना ताब्यात घेत त्यांच्याकडून कासव जप्त करण्यात आले. ही कारवाई सहाय्यक वनरक्षक एस डी साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली शहादा वनक्षेत्रपाल एस बी रत्नपारखे, अधिकारी गस्ती पथक शहादा व स्टाफ चारुशिला काटे, वन्यजीव मित्र सागर निकुम, R B Bhore, A N Tawde, S H Pawar, Priyanka Birari, Varsha Nikumbhe, Archana Birare, Nitin Patil, वाहनचालक नईम मिर्झा, ज्ञानेश्वर पवार यांच्या पथकाने केली. या घटनेत दोघांनी कासव नेमके कुठून आणले तसेच कोणाला विक्री करण्यासाठी आणले याची चौकशी करण्यात येत आहे. ताब्यात घेतलेले दोन्ही कासव हे अश्रेणीतील संशयित कासव असल्याची माहिती वन विभागाने दिली आहे. गुप्तधन आणि इतर अंधश्रद्धेमुळे या कासवाची विक्री करण्याचे प्रकार वाढल्याची माहिती समोर येत आहे. शहादा न्यूजसाठी नितीन सावडे, शहादा.